नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित कथा, कहाणी, भक्तिगीते, भजन ऐकायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. सोन्या चांदीने घडविली काया, एका मंगळसूत्रासाठी संसार जाईल वाया. सोन्या चांदीने घडविली काया, एका मंगळसूत्रासाठी संसार जाईल वाया. rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. चंद्र आणि सूर्य हे तुझे दोन्ही डोळे, सौभाग्याच्या मंगळसूत्राची रुक्मिणीला आवड. चंद्र सुनी सूर्य हे तुझे दोन्ही डोळे, सौभाग्याच्या मंगळसूत्राची रुक्मिणीला आवड. rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी, हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. कपाळाच्या कुंकवाची हौस आहे मोठी, 33 कोटी भक्त आले रुक्मिणीच्या भेटी. कपाळाच्या कुंकवाची हौस आहे मोठी. 33 कोटी भक्त आले रुक्मिणीच्या भेटी. rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी. rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी. हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. साजवाज केला सर्व वाया गेला. जनाबाईच्या वाकलीत देव झोपी गेला. साजवाज केला सर्व वाया गेला. जनाबाईच्या वाकलीत देव झोपी गेला. rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी. rukmini मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी. हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. हट्ट नको धरू ग rukmini मंगळसूत्रासाठी. अशी rukmini बावरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली rukmini. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली rukmini. धरणी माता ही प्रगट झाली ग. धरणी माता ही प्रगट झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग.
भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. लाडा लाडाने बावरी झाली ग, लाडा लाडाने बावरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग, अशी rukmini बावरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात rukmini रुसायची, विठ्ठलाला बघून हसायची. घरात rukmini रुसायची, विठ्ठलाला बघून हसायची. चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग, चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग, अशी rukmini बावरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्रभागेला आला या पूर पुंडलिकाच्या पायरीवर. चंद्रभागेला आला या पूर पुंडलिकाच्या पायरीवर. देवा देवाची गर्दी झाली ग, देवा देवाची गर्दी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी rukmini बावरी झाली ग, अशी rukmini बावरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतोय कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.
विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन तुळशी हार तुला दिसतो छान. पंढरपुरात वृंदावन तुळशी हार तुला दिसतो छान. उभा तुळशी वनात, उभा तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, rukmini ला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, rukmini ला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चंद्रभागा मला बसायला नाही रे जागा. पंढरपुरात चंद्रभागा मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या मंदिरात, तुझ्या या मंदिरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवर दिसतो कसा, rukmini ला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, rukmini ला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चौफेर नजरा, rukmini च्या वेणीत माळतोस गजरा. पंढरपुरात चौफेर नजरा, rukmini च्या वेणीत माळतोस गजरा. क्षणिक्षणात, क्षणिक्षणात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, rukmini ला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, rukmini ला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.